शेतकरी मित्र हो, मागच्या वर्षी साधारणतः नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अवेळी झालेल्या पावसामुळे नाशिक तसेच कोकण विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान त्या ठिकाणी झालं होतं आणि याचीच दखल घेऊन शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आज साधारण एकोणीस मार्च रोजी एक जी आर त्या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. यामध्ये नेमके कोणते शेतकरी त्या ठिकाणी पात्र आहेत, किती जिल्हे त्या ठिकाणी पात्र केलेले आहेत, सोबतच तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत याबाबतीत महत्त्वाचं अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता काळजीपूर्वक पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार चोवीस तर डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा जो काही जी आर आहे तो महसूल आणि वन विभागातर्फे त्या ठिकाणी एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता पाहूयात याच्यामध्ये शेतकऱ्यांना नेमकी किती मदत त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा, याच्यामध्ये जे काही निकष होते त्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस यावेळी अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून त्या ठिकाणी संदर्भ क्रमांक पाच आणि सहा अन्वये निधी मागणीचे प्रस्ताव त्या ठिकाणी शासनाला प्राप्त झाले आहे आणि त्यानुसार खालील हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता शासन निर्णय जो काय आहे तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अवेळी पावसामुळे राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भहीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये चार कोटी एकोणतीस लक्ष तीस हजार रुपये फक्त इतका निधी त्या ठिकाणी शासनाने वितरण करण्यासाठी त्या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. बघा, ज्यावेळेस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या वेळी ज्यावेळेस अवेळी पाऊस झाला होता त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं होतं आणि त्या नुकसानाची भरपाई म्हणून त्या शेतक शेतकऱ्यांना ही मदत त्या ठिकाणी सदरच्या सरकारने त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आता ही जी काय मदत आहे ही मदत त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. आता तुमचं बँक खातं हे त्या ठिकाणी हे आधार कार्डशी संलग्न असणं त्या ठिकाणी फार गरजेचं आहे. आता आपण मदतीचा जो काही तपशील आहे तो त्या ठिकाणी पाहणार आहे. आता मदतीचा तपशील जर आपण पाहिलं तर विभागानुसार कोकण जे काय कोकणातले जिल्हे आहेत रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या जवळजवळ त्या ठिकाणी चारशे नव्याण्णव इतकी होती. त्यानंतर बाधित क्षेत्र जे काय आहे ते साधारणतः बहात्तर पॉईंट सत्तेचाळीस हेक्टर एवढं त्या ठिकाणी होतं. सोबतच जो काय निधी आहे तो दहा पॉईंट चौऱ्याऐंशी लक्ष एवढा निधी त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. दुसरा जो काय विभाग होता त्यामध्ये नाशिक, धुळे आणि जळगाव असे तीन जिल्हे त्या ठिकाणी होते आणि यामध्ये जे काही एकूण शेतकऱ्यांची जी काय बाधित संख्या होती ती त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी दोन हजार नऊशे एकोणीस एवढी त्या ठिकाणी संख्या होती. सोबतच दोन हजार दोनशे छत्तीस हेक्टर एवढं क्षेत्र त्या ठिकाणी बाधित झालं होतं आणि सुमारे त्या ठिकाणी चारशे अठरा पॉईंट पाच लक्ष एवढी मदत त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे.